अरे थांब थांब थांब, ते तुझे इथं. या गाव काय? नांदगाव, तालुका जिल्हा. हे बघ, इकडे इकडून आपण आलो ना असं का वाड्यावरून येतो इकडून आणि तिकडे शहापूरला जातो. आणि हे निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे एकदम. इकडे खूप मोठा तलाव आहे. त्या तलावावर मुंबई, ठाणे, नाशिक, रायगड इथून जी मंडळी आहे ती इकडे येऊन स्वादिष्ट असं अ, स्नेहभोजन करतात, एकत्र बसतात, खूप मजा करतात. तर असंच आम्ही वाड्यावरून शहापूरकडे जात असताना आज आपल्याला निसर्ग नाश्ता हाऊस सेंटर जे शुद्ध शाकाहारी आहे, नांदगावला आहे आणि तालुका शहापूर, जिल्हा अ, ठाणे. तर इकडे आपण जर आल्याच्या नंतर इथे तुम्ही वाचत असाल का वडापाव, कटलेस, कांदा भजी, गोला ब- बटाटा भजी, कांदा पोहे, शिरा आणि अशी मिसल वगैरे, मंचुरियन, चायनीज भेल, फ्राईड राईस, शेवभाजी, भाकरी, चपाती, इडली, सांबर, चहा, कॉफी, बिसलरी कोल्ड्रिंक, थंड ताक मिळेल. आणि प्रोफेसर आहेत जगन्नाथ भोईर. तर आम्ही इकडे आता आपण आलेलो आहोत, तर तिकडे अं, त्या मालकीनबाई आहेत, त्यांच्याबरोबर बोलूया. ही बघा, आता ही जी मुलगी खाते आहे ना, ही ही भजी त्यांनी केलेली आहे. एकदम गरम गरम अशी कुडकुडीत भजी केली आहे बघा. अं, आता आपण काय करूया, मालकीन आहेत ना त्यांच्या बरोबरच बोलूया. बाई, काय नाव तुमचं?
माझं नाव जयश्री जगन्नाथ भोईर.
अच्छा, किती वर्षापासून तुम्ही हा स्नॅक कॉर्नर चालवता?
आमचं दहा ते बारा वर्ष झाली.
हो का? मग इथे तुम्ही आता एवढ्या वर्षापासून राहता इकडे जंगलामध्ये, ही जागा तुमचीच आहे का सर्व?
हो, आम्हाचे स्वतःचे.
मग काय अशी भीती भीतीचं वातावरण असेल?
भीती वगैरे काहीच नाही इकडे.
हम्म.
जंगली प्राणी वगैरे क- काहीच नाही आहे.
काहीच नाही. काय काय बनतं तुमच्याकडे हो?
माझ्याकडे सगळा गरम नाश्ता मिळतो.
आता मग आम्ही वडा पण खाला, खूप सुंदर वडा होता. आणि ही बघा भजी एकदम कुरकुरीत भजी आहे.
माझ्याकडे सगळं नाश्ता सगळा गरम गरम मिळतो.
हम्म, हम्म.
इतकंच कमी बनवून ठेवत नाही. जे पाहिजे ते बनवून लगेच स्वादिष्टपणे एकदम गरमागरम मिळते.
बरं बरं. मग काय तुम्हाला असं काय अनुभव इकडे प- पर्यटक आल्याच्या नंतर अशी काय तुमची अशी गर्दी मोठ्या प्रमाणात आल्यावर मग कसं काय ऍडजस्टमेंट करता तुम्ही?
हा, करते मी. एक दोन माझ्याच घरातले सदस्य असतात माझ्या जोडीला, ते करतात मला मदत गर्दी असल्यानंतर.
अच्छा अच्छा. हे बी त्यांची कढई आहे. इकडे हे सगळी गोळ्या वगैरे ते आपलं दुकानाचं साहित्य पण लावलेलं आहे. आवर इथे आतमध्ये बघा, आतमध्ये बसायची सोय आहे त्यांच्याकडे. इथे बसायची सोय बघा. तर ह्या सर्व ते इकडे एकदम मस्त असं हवेशीर असं. ह्या आपल्या मालकीनबाई आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे.
तर अजून काय सांगायचं तुम्हाला? लोकांना काय आवाहन करायचंय?
आव्हान म्हणजे माझ्याकडे इकडनं तुम्ही कधी फिरायला पर्यटक वगैरे आले, कधी तानसा तलाव वगैरे बघायला आले, तर नक्की इथे माझ्या निसर्ग नाश्ता हाऊस छोटंसं आहे, पण स्वादिष्ट मिळतं इथे, गरमागरम मिळते.
बर.
काही केव्हाही या, केव्हाही भेट द्या. चहा, कॉफी वगैरे खूप छान असते आणि खरंच ह्या निसर्गामध्ये जेवण करायला, नाश्ता करायला खूप काही अजून स्वादिष्टपणा येतो आणि नक्की तुम्ही हा आस्वाद घ्या.
Thank you. या.